Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shri Shivaji शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college Jejuri या विद्यालयामध्ये 1 मे रोजी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर सर यांनी आलेल्या सर्व पालकांचं स्वागत केलं. यावेळी त्यांनी विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन केलं. आपल्या मार्गदर्शनपर व्याख्यानात त्यांनी विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाची माहिती साध्या आणि सोप्या भाषेत सांगितली. तसेच ते पुढे म्हणाले की विद्यालयाला ISO मानांकन प्राप्त झाले. विद्यालयानं क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केलं असून विद्यालयाचे आजपर्यंत राज्य पातळीवर 106 खेळाडू, राष्ट्रीय पातळीवर 8 खेळाडू चमकलेत. तसेच एका विद्यार्थ्यांची आंतरराष्ट्रीय पातळीवर निवड झाली आहे. विद्यालय सतत आणि सातत्यपूर्ण अनेक उपक्रम राबवत असते. विद्यालयामध्ये अभ्यासाकडे जितकं लक्ष केंद्रित केलं जातं तितकंच महत्त्व विद्यार्थ्यांच्या संस्काराकडे दिलं जाते. शाळेला सुंदर इमारत, क्रीडांगण, पिण्याच्या पाण्याची सुविधा, स्वच्छतागृह, भव्य संगणक कक्ष आणि प्रयोगशाळा, ग्रंथालय, गुणवत्ता वाढीसाठी राबवले जात असलेले विविध उपक्रम, 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेत सलग 17 वर्ष 100% निकाल, वृक्षारोपण, गांडूळ खत प्रकल्प या सर्व बाबी तसेच विद्यार्थ्यांचा वाढता गुणात्मक दर्जा यामुळे विद्यालय आज प्रगतीपथावर आहे. विद्यालयामध्ये 5वी ते 10वीपर्यंत सेमी इंग्रजी माध्यमाचे वर्ग तसेच ज्युनियर कॉलेजसाठी कला, विज्ञान, वाणिज्य, IT असे वर्ग आहेत. विद्यालयामध्ये एकूण 2345 विद्यार्थी शिक्षण घेतात. विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, संस्कार शिबिरे, RSP शिबिरे, साने गुरुजी कथामाला, विविध स्पर्धा परीक्षा असे विविध उपक्रम राबवले जातात. विद्यालय हे सर्व सोयी सुविधांनी संपन्न असून प्रत्येक वर्गामध्ये ई लर्निंग सुविधा उपलब्ध आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी असणारी तक्रारपेटी, बोलक्या भिंती, विद्यालयाच्या चारही बाजूंनी असलेले वॉल कंपाऊंड, पार्किंग विभाग अशा विविध सुविधांनी विद्यालय संपन्न आहे. यावेळी विद्यालयात प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच पहिली ते 11वीच्या विद्यार्थ्यांचे निकाल वाटप करण्यात आले. तसेच इयत्ता 5वी आणि 8वी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी तसेच भारती विद्यापीठ स्पर्धा परीक्षेत राज्यात प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त माहिती सांगितली. यावेळी विद्यालयाचे ज्येष्ठ लेखनिक संपतराव गुलाबराव कडसर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचं नियोजन शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप यांनी केले. सूत्रसंचालन वर्षा देसाई, सागर चव्हाण यांनी तर आभार सोमनाथ उबाळे यांनी मानले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.